नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज मी गणितमधला भाग शिकवणार आहे, प्रमाणित संख्या. आपल्या मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, सममूळ संख्या, चौरस संख्या ह्या संख्या शिकून झालेल्या आहे, पण त्याच्यामधला आपल्याला प्रमाणित संख्या ह्या राहिल्या होत्या. तर आता आपण बघूया त्याच्यावरती उदाहरण. सूत्र सूत्र बघा काय, पहिली संख्या गुणिला चौथी संख्या बरोबर दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या. तर आता इथे आपल्याला अंक न देता ए बी सी डी दिलेली आहे, तर आपल्याला याच ॲन्सर काढायचं. पहिल्या उदाहरणामध्ये काय आहे, ए बी सी आणि डी. मग इथे सूत्रामध्ये आपण त्याची मांडणी करून घेऊया. पहिली संख्या गुणिला चौथी संख्या, चौथी संख्या कोणती आहे, डी, ए छेद डी. नंतर काय आहे, बरोबर दुसरी संख्या गुणिला दुसरी संख्या कोणती आहे, बी, दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या सी. हे बघा आलं. आता आपल्याला ए बरोबर डी, ए बरोबर डी म्हणजे पहिली संख्या गुणिला चौथी संख्या बरोबर दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या. आपल्याला इथे काय येणार, ए बी, इथे काय येणार, बी सी. मग आपलं उत्तर काय आलं, बी सी. बघा असे ए बी सी डीचे उदाहरण असले तर त्याच्यामध्ये काही गो न गोंधळता ए बी सी डी पहिली संख्या गुणिला, हे बघा इथे पहिली संख्या गुणिला चौथी संख्या बरोबर दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या, ए गुणिला डी, चौथी संख्या कोणती आहे डी, आणि दुसरी संख्या बी, बी गुणिला सी. मग याचा गुणाकार ये काय येणार, A B sorry A D, आणि याचा काय येणार, बी सी. आपलं उत्तर काय आलं, बी सी. आता आपल्याला मी तसेच तुम्हाला आता आकडे जर दिले, आपल्याला अंक जर दिले तर मग नुसते अंकच दिले. हे बघा सहा आठ तीन आणि चार याची आपल्याला प्रमाणित संख्या काढा असं जर विचारलं, प्रमाणित संख्या काढा असा आपल्याला क्वेश्चन आला. तर आपण काय करणार? सहा गुणिला पहिली संख्या गुणिला चौथी संख्या. चौथी कोणती आहे? चार. बरोबर. दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या. मग याचा गुणाकार काय येणार? सहा चूक चोवीस आणि आठ त्रिक चोवीस. बघा, दोन्ही याचे उत्तर आपल्याला सारखे मिळाले. आता आपण तिसरं उदाहरण बघूया. दिसते ना तुम्हाला? सोळा, आठ, यक्स आणि चार या संख्या या संख्या परंपरित आहे आहे परंपरित म्हणजे सारख्या आहेत, समप्रमाणात आहे. तर यक्स बरोबर किती असं आपल्याला उदाहरण दिलं. तर मग हाच फॉर्म्युला, पहिली संख्या गुणिला चौथी संख्या बरोबर दुसरी संख्या गुणिला तिसरी संख्या. मग इथे संख्या न दिले, इथे तिसऱ्या संख्येच्या जागी काय दिलेलं आहे? एक्स दिलेला आहे. मग आठ गुणिला एक्स. मग आपल्याला आपल्याला काय करायचं आहे? इथे एक तीनच संख्या दिल्या ना, मग मांडणी कशी करायची? सोळा गुणिला चार भागेला आठ. आता भाग द्यायचा. चार एक चार, चार दोन्ही आठ, बे एक बे, बे आठी सोळा. मग आपलं उत्तर काय आलं? आठ आलं. यक्स बरोबर, हे बघा, यक्स बरोबर आठ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.